नमस्कार. सकाळी सकाळी नाश्त्याला पटकन अशी डिश तयार होणारी आज मी तुम्हाला दाखवणार आहे, ते म्हणजे झटपट तयार होणारे रव्याचे आप्पे. साहित्य आणि कृती मी सोबतच सांगितलेली आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. 1 कप रवा घेतलेला आहे, त्यामध्ये अर्धा कप दही घ्यायचं आहे. आता अर्धा कप मी काय केलेलं आहे, पाणी घेतलेलं आहे, ते छान त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आवडीनुसार मी भाज्या कट करून घेतलेल्या आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकता. एक बारीक कट केलेला कांदा, थोडेसे ग्रीन पीस, किसलेले एक गाजर आणि थोडीशी कोथिंबीर मी टाकून घेतलेली आहे. त्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे छान सगळं मिक्स करून मी घेतलेलं आहे. थोडंसं आता घट्ट वाटत आहे म्हणून मी पुन्हा अर्धा कप पाणी त्यामध्ये टाकलेलं आहे आणि ते मिक्स करून 10 मिनिटं मुरायला ठेवलेलं आहे. आता फोडणी तयार करून घेणार आहे. मी 2 चमचे गरम तेल करून घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरी, मोहरी, हिंग आणि 3-4 बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत. छान असं ते फोडणी तयार झालेली आहे. आता मी त्या रव्यामध्ये टाकून घेणार आहे आणि छान मिक्स करून घेणार आहे. आणि आता थोडासा खायचा सोडा मी त्यामध्ये टाकलेला आहे आणि ते ॲक्टिव्ह होण्यासाठी थोडं पाणी टाकून ते मिक्स करून घेतलेलं आहे. मध्यम आचेवरती आप्पे पॅन गरम करून घेतलेला आहे, त्याला तेल लावलेलं आहे आणि आता आप्पे टाकून घेणार आहे. आप्पे टाकून झालेलं आहे, त्याच्यावरती थोडंसं तेल मी टाकलेलं आहे आणि छान असे आप्पे आपले भाजून घ्यायचे आहेत. आधी 5 मिनिटं मी असे भाजून घेतलेले आहे, त्याच्यानंतर त्यांना 2 मिनिटं वाफ दिलेली आहे. वाफ दिल्यामुळे ते आतून छान शिजले जातात. आणि आता ते एक बाजू भाजलेले आहे, आता दुसरी बाजू भाजण्यासाठी मी ते पलटी करून घेतलेले आहेत. छान असे खरपूस असे आप्पे आपले मी भाजून घेतलेले आहे. दोन्ही बाजूनी साधारणतः 15 मिनिटं भाजायला वेळ लागतो. छान असे आप्पे आपले तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता, छान अशी जाळीदार मस्त भाज्या असलेले, त्यामध्ये भरपूर भाज्या दिसत आहेत. असे मी आप्पे तयार करून घेतलेले आहेत. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.